नमस्कार मी मयुरी आणि आपण पाहत आहात सेवन न्यूज विट्यातील पत्रकार भवनच्या उभारणीसाठी लागेल तेवढा निधी जिल्हा नियोजन समितीमधून उपलब्ध करून देण्यासाठी मी कटिबद्ध आहे लवकरात लवकर विट्यातील पत्रकार भवनचे काम पूर्ण झालं पाहिजे विट्यातील पत्रकार भवनच्या उभारणीसाठी लागेल तेवढा निधी जिल्हा नियोजन समितीमधून उपलब्ध करून देऊ अशी ग्वाही पालकमंत्री दादा पाटील यांनी दिले मिरज येथील संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटमध्ये महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ मुंबईच्या डिजिटल मीडियाच्या आयोजित केलेल्या राज्यस्तरीय अधिवेशनासाठी पालकमंत्री दादा पाटील आले होते यावेळी पत्रकार संघाचे राज्य संघटक संजय भोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष प्रताप मेटकरी यांच्यासह पदाधिकाऱ्यांच्या शिष्टमंडळाने पालकमंत्री दादा पाटील यांची भेट घेऊन विट्यातील पत्रकार भवनसाठी निधी उपलब्ध करून देण्याबाबत सविस्तर चर्चा करून निवेदन दिले त्यावेळी ते बोलत होते यावेळी ऑल इंडिया जर्नलिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष अशोक वानखेडे महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे राज्य संघटक संजय भोकरे आमदार गोपीचंद पडळकर यांच्यासह पत्रकार संघाचे पदाधिकारी उपस्थित होते विटा नगरपालिकेने पत्रकार भवनासाठी दहा गुंटे जागा दिले या ठिकाणी सांगली जिल्ह्यातील ग्रामीण पत्रकारांसाठी सांस्कृतिक भवन उभारून पत्रकारांसाठी कार्यशाळा व अन्य उपक्रमांसाठी राज्यातील रोल मॉडेल आणि सर्व सुविधांयुक्त सुसज्ज असे पत्रकार भवन उभारले जाणार आहे या नियोजित पत्रकार भवनच्या उभारणी कामासाठी निधी मिळावा अशी मागणी पत्रकार संघाचे राज्य संघटक संजय भोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली जिल्हा ग्रामीण मराठी पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष प्रताप मेटकरी यांनी पालकमंत्री चंद्रकांतदा पाटील यांच्याकडे निवेदनाद्वारे केले नगरपालिकेने जागा दिली आहे मी त्याला त्याच्यावर मी नियोजन मधून पैसे देतो आणि पत्रकार बोलून चांगला उभं परंतु सांगलीमध्ये जर आपल्याला सरकारी लँड मिळणार असेल तर त्या सरकारी लँडवर नियोजन मधून पैसे टाकू आणि सीएसआर मधून पैसे मिळवू तुम्ही आता दरवेळेला लँड मिळेल लँड मिळेल सांगा तुम्हाला डिझाईनच असतो डिझाईन एस्टिमेट मला तो एक प्रॉब्लेम संपूर्ण समाजामध्ये जाणवतोय कुठल्याही विषयाचं नक्तर पाठपुरावा कुठे करत नाही त्यामुळे मी संजय जीला आता मागेच करणार कुठे जागा लागल पहिले घ्या पैल त्याचं सात बरोवर चढावा त्याचं करा एस्टिमेट करा आणि त्या प्रबोधल मध्ये कशा कोणत्या ऍड केले असते आपण करू पण मी सरकारी पैशावर अवलंबून आहे सरकारी पैशा व्यतिरिक्त आज समाज लक्ष्मण पाटील सेव्हन स्टार न्यूज रीटा